श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज पाच मार्च. भगवंताचे नाम कधीही सोडू नये. जगामध्ये सर्वस्वी खरे असे अस्तित्व एकच असले पाहिजे, त्यालाच आपण भगवंत असे म्हणतो. भगवंत हा अत्यंत सूक्ष्म असल्यामुळे मनुष्याचा विचार जो आहे तो त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मानवी विचार हा शब्दमय आहे, म्हणून विचाराच्या भूमिकेवर उभे राहून भगवंताची कल्पना करायला शब्द हेच साधन आहे. याला नाम असे संत म्हणतात. ज्या अंतःकरणामध्ये नाम आहे, म्हणजे ज्या अंतःकरणामध्ये भगवंताबद्दल प्रेम, अस्तित्व बुद्धी, भाव, श्रद्धा आहे, तिथे भगवंत विशेष प्रकट झालेला दिसून येतो. भगवंताबद्दल अस्तित्व बुद्धी असणे म्हणजे स्वतःबद्दल नास्तिक बुद्धी असणे होय. एका म्यानामध्ये ज्याप्रमाणे दोन तलवारी राहू शकत नाहीत, त्याप्रमाणे भगवंत आणि अहंपणा एका अंतःकरणामध्ये राहूच शकत नाही. संत हे भगवंताशी एकरूपच झालेले असतात. भगवंताचे नाम घेणे म्हणजे आपल्या कर्तेपणाचा अभिमान कमी करणे होय. नामाचे प्रेम लागले म्हणजे कर्तेपणाचा अभिमान जो आहे तो कमी होतो. कर्तेपणा भगवंताकडे सोपविल्यावर आपली स्वतःची अशी इच्छाच राहत नाही. जिथे इच्छा नाही तिथे यशापयशाचे महत्त्वच उरत नाही. कधी सुख तर कधी दुःख, कधी यश तर कधी अपयश हा प्रपंचाचा धर्मच आहे हे ओळखून आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या सर्व घटना त्याच्या इच्छेने आणि सत्तेने घडून येतात अशी जाणीव ज्याच्या अंतःकरणामध्ये उमटली त्याला भगवंताचे अस्तित्व खरे समजले. मी खरा नसून तोच खरा आहे हे सांगण्यासाठी जिथे मीच उरत नाही ती खरी पूर्णावस्था होय. तिथे मी त्याला जाणतो हे देखील संभवत नाही. संत ओळखू यायला आणि त्याची भेट घडायला भगवंताचे नाम घेत राहणे आवश्यक आहे. नाम घेत असताना सदाचरण कधीही सोडू नये. नीतीच्या मर्यादा कधीही ओलांडू नयेत. निराश कधीही होऊ नये. देहाला उगीच कष्टवू सुद्धा नये. पण काही झाले तरी सुद्धा भगवंताचे नाम कधीच सोडू नये. कर्तव्याचे फळ प्रारब्धाधीन असल्यामुळे जे फळ मिळेल त्यामध्ये समाधान मानावे. किंबहुना भगवंताच्या सत्तेने सर्व सूत्रे हलतात म्हणून प्रारब्ध देखील त्याच्या नजरेखाली काम करते. नाम घेणे म्हणजे सर्वस्व देणेच होय. मोठा अधिकारी आपल्या सहीचा शिक्का करतो. तो ज्याच्या हातामध्ये असतो तो मनुष्य त्या शिक्क्याने साहेबा इतकेच काम करून घेऊ शकतो. हे जसे व्यवहारामध्ये आहे अगदी तसेच भगवंताच्या बाबतीतही आहे.
जे काम प्रत्यक्ष भगवंत करतो तेच काम नाम करीत असते. आजचे बोधवचन. भगवंताचे प्रेम एकदा चिकटले की त्याच्या आड दुसरे काहीही येत नाही. जय जय रघुवीर समर्थ.